नमस्कार मित्रांनो. अ, सांगायचं तात्पर्य हे की खूप दिवसांनी आज अ, आपण इथे आलो आहे. तर मी ही आशा आशा बाळगतो की तुम्हाला हा लाईव्ह व्हिडिओ जो आहे तो आवडेल आणि अपेक्षेप्रमाणे तुम्ही सपोर्टसुद्धा करसाल. मित्रांनो, आज खूप महत्त्वाचा टॉपिक आपण कव्हर करणार आहोत. टॉपिक असा की मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की देशामध्ये कशा प्रकारचं वातावरण चाललं आहे. तुम्ही तुमच्या कमेंट्स ह्यासुद्धा कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता. मी त्या कमेंट्सला उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. तुम्ही कमेंट्स टाकू शकता. माझ्यासमोर स्क्रीन ओपन आहे लॅपटॉपवरती, तर मी उघडेल. तर मित्रांनो, शत्रुबोध हा खूप महत्त्वाचा टॉपिक आहे. शत्रुबोध जोपर्यंत तुम्हाला नसेल, तुम्हाला माहिती असेल, जर आपण इतिहासातले काही उदाहरणं घेतले किंवा इतिहास म जर आपण शिकण्याचा प्रयत्न केला, ते म्हणतात ना गौतम बुद्ध की all that we are is the result of what we did before, किंवा आपली हिस्ट्री काय आहे याच्यातून आपली आज ठरवते. तर आपली भारताचा इतिहास काय आहे? भारताचा इतिहास जर तुम्ही बघण्याचा प्रयत्न केला तर भारताचा इतिहास हा खूप साऱ्या गद्दारांनी भरलेला आहे. हा खूप साऱ्या गद्दारांनी भरलेला. तुम्हाला माहिती असेल, छत्रपती संभाजी शिवाजी महाराज असेल, छत्रपती संभाजी महाराज असेल किंवा पृथ्वीराज चव्हाण असेल किंवा अजून कोणी असेल भरपूर, यांना फसवण्यात आलं हे आपल्याच लोकांकडून. आपण नेहमी म्हणतो की किल्ल्याचे दरवाजे हे नेहमी आतून उघडले गेलेत, कारण किल्ला तर मजबूत होता, किल्ल्याचे दरवाजे तर मजबूत होते, किल्ल्याच्या भिंती मजबूत होत्या, त्या वीक करण्याचा प्रयत्न केलाय तो आपल्या लोकांनी. मित्रांनो, इतिहास तुम्ही वाचाल तेव्हाच तुम्हाला कळेल. आजकाल व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीचे एवढं झालं आहे किंवा आपल्याला ज्या प्रकारे गोष्टी सांगितल्या जातात, ज्या प्रकारे आपल्याला तुटक इतिहास आपल्यासमोर मांडला जातो, तो इतिहास मांडला जातो जो इतिहास जे कम्युनिस्ट राहतात, लिब्रांडू राहतात त्या लोकांना सूट करेल. जो इतिहास जो आपल्याला रूट्स आपल्या रूट्सपासून आपल्याला दूर करेल, हा इतिहास आपल्यासमोर मांडला जातो. सांगण्याचं तात्पर्य हे की इतिहासातून आपण शिकणार आहोत का? दिल्लीमध्ये बॉम्बलास्ट झाला. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, दिल्लीमध्ये जो बॉम्बलास्ट झाला हे एक ट्रायल होती की हे एक संयोजक संयोज त्याला म्हणतात आपण एक, हे फक्त एक झालेली घटना होती की याच्यामध्ये खूप मोठं कारस्थान होतं? दिल्लीमध्ये झालेला बॉम्बलास्ट हा दिल्लीवरती बॉम्बलास्ट नसून, हा एका ठिकाणीवरती बॉम्बलास्ट नसून हे एक सिम्बॉलिक आहे की लाल किल्ल्यासमोर बॉम्बलास्ट होणं याचा अर्थ काय? तर मित्रांनो, लाल किल्ला हा काय रिप्रेझेंट करतो? लाल किल्ला रिप्रेझेंट करतो देशाची युनिटी, देशाची स्ट्रेंथ. जिथे भारताचा प्रधानमंत्री कोणी पण असो, आज नरेंद्र मोदी पंतप्रधान आहेत, उद्या राहुल गांधी पंतप्रधान होतील, सोनिया सॉरी सोनिया गांधी पंतप्रधान होतील, प्रियंका वाड्रा पंतप्रधान होतील, प्रियंका वाड्राचा मुलगा पंतप्रधान होईल, प्रियंका वाड्राच्या मुलाचा मुलगा पंतप्रधान होईल. पण लाल किल्ल्यावरती जाऊन भाषण देणं हे एक सिम्बॉलिझम असतं आणि त्या लाल किल्ल्यासमोर ब्लास्ट करणं हे एक सुद्धा सिम्बॉलिझम आहे की तुम्ही कितीही प्रयत्न करा, आम्ही तुमच्या घरात घुसून मारू, तुम्ही काय करणार आहात?
तुम्ही तो वेन्सडे पिक्चर बघितला असेल, तो वेन्सडे पिक्चरमध्ये अनुपम खेर काय म्हणतो की हम आपको आपकी औकात दिखा रहे हैं की हम कहीं पे भी घुस के मार सकते, आप क्या कर लोगे, आपको जो करना है करो. मित्रांनो, तुम्ही चॅट प्रश्न विचारू शकता, तुम्ही सुपर चॅट थ्रू पण प्रश्न विचारू शकता. माझा पहिला ट्राय आहे हा लाईव्ह करण्याचा. माझं थोड्या टेक्निकॅलिटीज किंवा आपण ज्याला म्हणतो ॲसेट्स किंवा थोड्या टेक्निकॅलिटी मागे असल्यामुळे, भरपूर साऱ्या गोष्टींची उपलब्ध नसल्यामुळे जे आहे त्याच्यात करण्याचा प्रयत्न करतोय. सांगण्यास तात्पर्य हे मित्रांनो की तुम्ही घरात घुसून आम्ही मारू, तुम्ही काय करू शकता हा दाखवण्याचा प्रयत्न म्हणजे हा बॉम्ब ब्लास्ट आहे. मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल याच्या आधी गाझीपूर, फरीदाबाद इथे भरपूर two point nine ton ammonium nitrate पकडण्यात आलं. आता अमोनियम नायट्रेट हे कशासाठी यूज होतं, अमोनियम नायट्रेटचा यूज कशासाठी होतो हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. ते बॉम्ब ब्लास्ट किंवा बॉम्ब्स बनवण्यासाठी यूज होतो. त्याच्या प्रकारे वेगवेगळे मेटल टाकण्यात येतात आणि वेगवेगळ्या केमिकल प्रोसेसिंग थ्रू तो बॉम्ब बनतो. आणि हा किती लाख लोक किंवा किती हजारो लोकांना मारू शकतो याचा तुम्ही हे विचार करा मित्रांनो. तुम्ही जर विचार केला की टू पॉईंट नाईन एकोणतीसशे किलो याचा अर्थ समजतो हे आलं कुठून? पाकिस्तानची याच्या आधी स्ट्रॅटेजी काय होती मित्रांनो, तर पाकिस्तानची याच्या आधीची स्ट्रॅटेजी होती की पाकिस्तान हा काश्मीरमध्ये आतंकी पाठवायचा. पाकिस्तान काश्मीरमध्ये आतंकी पाठवायचा. मित्रांनो, कुणाची चाट आली का बघतोय मी. तुम्ही तुमचे प्रश्न कंटिन्यू विचारू शकता मित्रांनो, प्लीज सपोर्ट करा थोडासा, आणि सपोर्टची गरज असतेच. तर पाकिस्तान याच्या आधी आतंकी काश्मीरमध्ये पाठवायचा. आता काश्मीरमध्ये आतंकी पाठवल्यानंतर india असेल किंवा india जो इंटरनॅशनल डोमेनवरती नेहमी india बोलायचा की बाबा पाकिस्तान हा भारतामध्ये आतंकी पाठवतो आणि त्याच्यामुळे भारतामध्ये आतंकवाद घडून आणतो, terrorist ॲक्टिव्हिटी होतात, लोकांचे जीव जातात, आर्मी पर्सनल्सचे जीव जातात. पण आता पाकिस्तानने एक नवीन मॉड्यूल तयार केला आहे त्यांच्यासाठी, न्यू नॉर्मल. जसं आपण ऑपरेशन सिंदूर नंतर म्हटलं की भारतामध्ये केलेला आतंकवादी हल्ला हा ॲक्ट ऑफ वॉर असेल, तर पाकिस्तान म्हणतो की बाबा हा मॉड्यूल घ्या, हा आम्ही नवीन प्रकारचा एक आतंकवाद सुरू केला आहे, तो आतंकवाद तुमच्याच देशातील गद्दार, तुमच्याच देशाच्या थाळीत खाणारे आणि तुमच्याच थाळीला छद्र करणारे गद्दार असे लोक आम्ही पकडू, असे लोक आम्ही पकडू आणि त्या लोकांना आम्ही ॲज अ स्लीपर सेल म्हणून यूज करू, त्या लोकांच्या माथ्या आम्ही फडकवू आणि त्यानंतर त्यांना मोटिवेट करू की तुम्ही तुमच्याच देशाच्या विरोधात आतंकवाद पसरवा. आणि हा जो मॉड्यूल आहे मित्रांनो हा खूप खतरनाक आहे, कारण की आपल्या देशामध्ये असे किती गद्दार लपलेत, आपल्या देशामध्ये किती असे शत्रू लपले हे आपल्याला सुद्धा माहित नाही. तुम्हाला माहिती आहे की स्वर्गवासी बिपिन रावत साहेब, चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ जे होते आपले, त्यांनी नेहमी एक गोष्ट केली होती टू पॉईंट फाईव्ह फ्रंट वॉरची. आता two point five front war म्हणजे काय की india आणि पाक-, पाकिस्तान आणि चायना हे तर या दोघांशी तर आपलं युद्ध कधी पण होऊ शकतं. तर पाकिस्तान आणि चायना या दोघांशी आपलं युद्ध होऊ शकतं, <coughs> पण तो झिरो पॉईंट फाईव्ह फ्रंट याच्याबद्दल ते बोलले होते, ते आतमधले लोक होते मित्रांनो.
हा झिरो फाईव्ह फाईव्ह पॉईंट कोणता आहे की हे प्रत्येक ठिकाणी असे बसलेले जे फक्त वेटिंग करतात की भारताला कशा प्रकारे नुकसान पोहोचवण्यात यावं. कारण की पार्टिशन, जर तुम्ही पार्टिशनचा इतिहास वाचला, being being an U P S C aspirant तुम्हाला माहिती असेल की पार्टिशनचा इतिहास जर तुम्ही वाचला तर पाकिस्तान हा वेगळा झाला, पण जे पाकिस्तानची वेगळी म्हणजे जे वेगळ्या इस्लामिक स्टेटची मागणी करणारे लोक होते ते लोक तर इंडियातच राहिले, हे वहाबी सोचवाले वगैरे. आणि जे लोक पाकिस्तानची डिमांड करणारे खरे लोक नव्हते ते पाकिस्तानमध्ये सेटल झाले. त्यामुळे जे अजूनही भारतात आहेत आणि भारताला पाकिस्तान बनवण्याचा प्रयत्न करतायत ते लोक ओळखण्याची गरज आहे मित्रांनो. शत्रुबोध नेहमी तुम्हाला असावा. शिक्षण हे माणसाला चांगला व्यक्ती बनवण याची गॅरंटी घेत नाही. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, पचणाऱ्यालाच पचतं. स्वामी विवेकानंदांचं जेव्हा आम्ही इथिक्स, इंटिग्रिटी अँड ॲप्टिट्यूड नावाचं शिकत होतो तेव्हा त्याच्यामध्ये एक गोष्ट सांगितली जाते की एक्स ॲक्सिस वाय ॲक्सिस तुम्हाला समजतो मित्रांनो, हायली एज्युकेटेड आणि ज्या माणसामध्ये तत्व असतील, व्हॅल्यूज असतील ते माणसं घडतात. A P J Abdul Kalam, doctor Babasaheb Ambedkar, highly educated, high values. पण ज्याच्यामध्ये हा लो एज्युकेशन असतं पण व्हॅल्यूज हाय असतात ते आपले आजी आजोबा असतात. आपल्याला सांगतात की बेटा चोऱ्या करावं नाही, आपल्याला सांगतात की काही कोणाचं वाईट करावं नाही, देव शिक्षा करतो. एज्युकेशन कमी आहे पण व्हॅल्यूज खूप हाय आहेत. तिसरा क्वाड्रंट असतो मित्रांनो लो व्हॅल्यूज लो एज्युकेशन. ते रस्त्यावरचे ते गुंडे नसतात का, तुम्हाला अडवतील, तुमच्याकडून मोबाईल घे हिसकतील, कुणाला छेडतीलच, कुणाला काय करतील, या प्रकारचे लोक दारू कुठे पडतील, कुणाशी तमाशे करतील, कुणाशी भांडणं करतील. हा एज्युकेशन पण लो, व्हॅल्यूज पण लो. पण सगळ्यात शेवट आणि सगळ्यात घातक जे लोक असतात मित्रांनो, highly educated but low values. ज्या लोकांजवळ शिक्षण खूप आहे पण व्हॅल्यूज खूप आहे. हे जे डॉक्टर लोक पकडले गेलेत, हे जे गद्दार पकडले गेलेत, हे जे देशाच्या थाळीत राहून थाळीला छेद करणारे लोक पकडले गेलेत, हे त्या कॅटेगरीमध्ये येतात. They are highly educated people, doctor आहेत, काही लोक इंजिनियर आहेत, याच्या आधी होऊन गेले, पण व्हॅल्यूज लो आहेत. त्यांना ह्या गोष्टी कळत नाही की ज्या देशामध्ये राहता ती तुमची मातृभूमी आहे, पण त्याच मातृभूमीच्या विरोधात तुम्ही जेव्हा कारवाई करता तेव्हा तुमची व्हॅल्यूज नसते, तुम्ही माणूस नसता, तुम्ही हैवान आणि तुम्ही जानवर झालेले असता. ही गोष्ट आपल्याला समजणं महत्त्वाचे आहे मित्रांनो. कुणाची कमेंट सध्या आलेली नाही तर प्लीज तुम्ही क्वेश्चन विचारू शकता नक्कीच, बघतोय मी. करा मित्रांनो ट्राय, मी पहिल्यांदा लाईव्ह ट्राय केला आहे तुमच्यासोबत, बघू आपण ही गोष्ट कुठपर्यंत वर्क करते. सांगायचं तात्पर्य हेच की तुम्ही पण कंटिन्यू सपोर्ट करत राहा, ठीक आहे. करावा लागतो, जॉब असतो, जॉबमधून वेळ भेटत नाही, तर हेच. तर मित्रांनो हे जे लोक असतात Highly educated but low व्हॅल्यूवाले हे देशासाठी धोका असतात आणि ह्या लोकांना ओळखणं गरजेचं आहे. देशमध्ये देशामध्ये मित्रांनो तुम्हाला एक उदाहरण देतो. अफगाणिस्तानचे फॉरेन मिनिस्टर जे होते प्रिव्हियस अफगाणिस्तानचे, ते आता अमेरिकेमध्ये टॅक्सी चालवतात. त्याचं कारण कसं की अरे तुम्ही जेव्हा देशात होते तेव्हा देश सांभाळू शकले नाही, आता तुमच्या ही नौबत आली. हे जे श्रीमंत लोक आहेत, हे जे श्रीमंत हे देशातून विकल्या गेलेले लोक आहेत, हे जे हजारो करोडच्या प्रॉपर्ट्या देशाच्या घेऊन बाहेर घेऊन बसलेले लोक आहेत, अरे हे तर देश सोडून जातील, पण तुमच्यासारखा आमच्यासारखा सर्वसामान्य माणूस जाईल कुठे? त्या सर्वांना सर्वसामान्य माणसाला जाण्याची जागा कुठे आहे? तर त्या सर्वसामान्य माणसाला देश चांगला राहणं गरजेचं आहे. देश जेव्हा चांगला राहील जेव्हा आपण एक राहू. आज आपल्याला विविध धर्म जातीवरून तोडण्याचा प्रयत्न करण्यात येतो. विरोधी पक्षनेते राहुल गांधी म्हणतात की डेमोक्रेसी वाचवणं माझं कर्तव्य नाही. आणि आजपर्यंत आम्ही शिकत आलो होतो की डेमोक्रेसी वाचवणं हे सगळ्यात जास्त काम असते अपोजिशनचं. की सत्ता जर उल्लंघन करत असेल, सत्ता जर त्याचा गैरवापर करत असेल तर त्यांना जागेवर आणण्याचं काम हे अपोजिशन करत असते. पण राहुल गांधी सारखा लीडर जो भारताच्या विरोधात जाऊन किंवा भारताच्या बाहेर जाऊन नेहमी भारताविरुद्ध बयान देतो, त्याला चायना आवडतो, त्याला सगळं आवडतो. ऑपरेशन सिंदूरच्या वेळेस त्यांनी हा प्रश्न नाही विचारला की किती पाकिस्तानचे फायटर जेट्स आपण मारून पाडले, त्यांनी हा प्रश्न विचारला की किती राफेल पडले. म्हणजे असा व्यक्ती जो भारताचे राफेल किती पडले या गोष्टीमध्ये इंटरेस्टेड आहे, असा व्यक्ती जो भारताचे नुकसान किती झाले या गोष्टीमध्ये इंटरेस्ट आहे, असा व्यक्ती नाही की जो विचार आहे की पाकिस्तानचं आपण किती नुकसान केलं, पाकिस्तानच्या आप आपण आठ ज्यांचे जे सैन्य स्थानं होते ते उद्ध्वस्त केले, सैनिक मारले गेले, त्यानंतर त्यांचे आतंकवादी मारले गेले, याच्याबद्दल विचारणार नाही का? हे जे प्रेम आहे हे पाकिस्तान प्रेम नाही मित्रांनो, हे भारतामध्ये जे लपलेले देशद्रोही आहेत त्यांना ॲड्रेस करण्याची तयारी आहे. हे आपल्याला समजणं गरजेचं आहे. त्या वोट बँकला ॲड्रेस करण्याचं गरजेचं आहे की आम्ही तुमच्या सोबत आहे, तुम्ही जे काही करता आम्ही तुमच्या सोबत आहे, आणि तुम्ही जसा हुडदुंग तुम्हाला माजवायचा असेल, जसं काही करायचं असेल तसं आम्ही तुमच्या सोबत आहे. याचा विचार आपल्याला करणं गरजेचं आहे मित्रांनो. तर आज लाईव्ह खूप शॉर्ट घेतोय मी, तुमच्या कमेंट्स कुणाच्या अजून आलेले नाही, कमेंट्स करू शकता, मी तुमचे क्वेश्चन्स घेऊ शकतो. जर तुम्ही कमेंट्स करत असाल किंवा तुम्हाला क्वेश्चन्स असेल तर आपण त्यावर बोलू शकतो. दोन मिनिट अजून मी वाट पाहिल. पण मित्रांनो सपोर्ट करत राहा, कमीत कमी लाईक करणं तुमचं एक कर्तव्य बनतं की एक लाईक तर तुम्ही नक्कीच करू शकता, ते तर फ्रीच आहे, त्याबद्दल तर तुम्हाला कोणी काही रिक्वेस्टही करणार नाही. तर प्लीज तुम्ही एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. एक चॅनलला सपोर्ट मिळतो, चॅनलची रीच वाढते. जेव्हा अल्गोरिदममध्ये चॅनल येतं किंवा अल्गोरिदममध्ये व्हिडिओ येतो तर तो व्हायरल होण्याचे चान्सेस वाढतात. तर लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचण्यासाठी तुम्ही या गोष्टीसाठी मदत करा आणि असेच माझ्याशी कनेक्टेड राहा. जय हिंद, जय भारत. आणि शत्रुबोध हा नक्कीच ओळखा मित्रांनो, आपल्याला गरजेचा आहे. याच्यासोबत मी तुमची विश्रांती घेतो आणि संध्याकाळी आपण परत एकदा लाईव्ह येऊ, त्याच्यावरती सुद्धा बोलू. धन्यवाद, thank you.